वादळी पावसामुळे सातारा कोमती येथील जलशुद्धीकरण संयंत्र उडाले, गावकरी पिण्याच्या पाण्याविना संकटात. प्रतिनिधी Pombhurna Vainganga news live network. दहा जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री सात ते आठ वाजताच्या सुमारास पोभुर्णा तालुक्यातील सातारा भोसले ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या मौजा सातारा कोमती गावात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हाहाकार माजवला. या नैसर्गिक आपत्तीमुळे गावातील रो जलशुद्धीकरण संयंत्र पूर्णपणे उडून गेले असून संयंत्राचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. पिण्याच्या स्वच्छ पाण्याचा प्रमुख स्रोतच नष्ट झाल्यामुळे गावातील नागरिकांना शुद्ध पाण्यासाठी मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. गावकऱ्यांनी तातडीने जिल्हा प्रशासनाकडे मदतीची मागणी केली आहे. अद्याप पर्यायी व्यवस्था करण्यात आलेली नसल्यामुळे रोजच्या जीवनात गहजब निर्माण झाला आहे. प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन जलप्रदाय व्यवस्था पुन्हा सुरळीत करण्यासाठी योग्य ती पावले उचलावीत, अशी मागणी गावकऱ्यांतून होत आहे.